SMB News Channel and Print Media. आज आपण गौराबाई Cooperative Housing Society, A Wing, Bhatwadi, Ghatkopar येथे आलो आहोत आणि आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण प्रतापगड येथील अत्यंत सुंदर असा किल्ला बनवलेला आहे. येथील रहिवाशांनी, सगळ्या बालकलाकारांनी आणि सर्व मान्यवर महिलांनीसुद्धा सहयोग दिलेला आहे. आता आपण या किल्ल्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आपण माता जिजाऊ chhatrapatishivajimaharaj आणि chhatrapatisambhajimaharaj यांच्यावर आपण प्रथम घोषणा देणार आहोत. rajmatajijaoo की, chhatrapatishivajimaharaj की, chhatrapatisambhajimaharaj की. गौराबाई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथील मान्यवर रहिवासी विपुल शिंदे येथे जो प्रतापगड हा किल्ला बनवण्यात आलेला आहे त्याविषयी सविस्तर माहिती देत आहेत. हां दादा, माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव विपुल शिंदे. गौराबाई सोसायटीमध्ये आम्ही इथे राहतो. आमच्या इथले बालगोपाळ यांनी हे दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी या ठिकाणी प्रतापगड किल्ला बनवला आहे. खूप मेहनतीने आणि खूप जबाबदारीने हे सर्व या गोष्टीचं पालन करतात. तर या ठिकाणी हा एक ऐतिहासिक किल्ला सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी शिवाजी महाराजांनी 1655 साली बनवलेला हा किल्ला. या ठिकाणी आपण पाहताय प्रवेशद्वार. त्या प्रवेशद्वाराजवळ इथे द्वारपाल किल्ल्याचं सभोवती असणारं संरक्षण करण्याचं काम करत असतात. त्यानंतर आपण तसंच वरती गेल्यावरती पाहू शकतो, या ठिकाणी पाण्यासाठी दोन असे कुंड बनवलेले असतात, ज्या ठिकाणी द्वारपाल किंवा इतर मावळे वगैरे पाण्याची व्यवस्था करत असतात. तसेच आपण पाहू शकतो इतर ठिकाणी बंदोबस्तासाठी तोफगोळे वगैरे पण लावलेले असतात. या ठिकाणी एक तोफगोळा लावलेला आहे. किल्ल्याच्या दोन्ही आणि चारी बाजूने असे तोफगोळे लावून किल्ल्याचं संरक्षण केलं जातं. तसेच आपण पाहू शकतो प्रत्येक ठिकाणी मावळे हे आपले चोख जबाबदारी पार पाडण्याचं काम करत असतात. तसेच महाराजांची जी काय प्रमुख अशी भूमिका ह्या किल्ल्याच्या बाबतीत आपण ऐकलेली आहे, ती जे मावळे महाराजांनी जे एवढे सहकार्य करून आत्तापर्यंत जे आपलं जोपासलं आहे, ऐतिहासिक एक वास्तू जोपलेली आहे. आणि आपले गौराबाई सोसायटीची जी काय बाल गोपाळ, त्यामध्ये भाविक तसेच करण, ओम, साई, श्रद्धा, निशा हे सर्वजण आणि अजून आमच्या सोसायटीमधली बालगोपाळ आहेत जे आज सणानिमित्तानं आपापल्या घरी आणि पाहुण्यांच्या इकडे गेलेले आहेत. त्यासुद्धांचा लहान पोरांचा आणि बालगोपाळांचा या किल्ल्यासाठी खूप मोठं योगदान असतं. आणि प्रत्येक वर्षी आमच्या सोसायटीमध्ये मोठ्या जोमाने ही मुलं मेहनत घेऊन हा किल्ला बनवण्याचं काम करत असतात. कमीत कमी 15 दिवस 10 दिवस अगोदर ती ही मुलं सर्व मेहनत करत असतात. तर सर्वात प्रथम मी या मुलांसाठी त्यांचं एक स्वागत करत आहे टाळ्या वाजवून. अशी त्यांनी प्रत्येक वेळेला आपल्या सोसायटीसाठी काहीतरी करून दाखवण्याचं मी त्यांना प्रोत्साहन देत आहे. धन्यवाद.
गौराबाई चाळ ए विंग येथील सर्व मान्यवर रहिवाशांना येथील मान्यवर रहिवासी सविस्तर माहिती मागाशी दिलेली आहे आणि आता दिवाळीनिमित्त सर्व रहिवाशांना हार्दिक शुभेच्छा देत आहेत.
Gaurabai cooperative housing society A wing Bhatwadi Ghatkopar येथील सर्व रहिवासी, पदाधिकारी आणि सभासद दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि पुढील त्यांची जी काही जीवनाची वाटचाल आहे ती त्यांना सुख समृद्धी, आनंदाची आणि भरभराटीची जावो. तसेच सोसायटीमधील जे काय आमचे बालगोपाळ आहेत, प्रत्येक कार्यक्रमामध्ये जे जोमाने आणि आनंदाने भाग घेतात, त्यांना अशीच प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमाच्या निमित्तानं अशी सेवा देण्यासाठी त्यांची प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक क्षणोक्षणी जी काय मेहनत आणि जी काय त्यांची धावपळ असते ती अशीच त्यांनी प्रत्येक वेळेला सोसायटीला करून त्यांनी सोसायटीला सहकार्य करावं असं मी सर्वांना बालगोपाळांना विनंती करतो आणि या ठिकाणी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.